चला, आज आहे रविवार आणि आज वाचता वाचता एक छोटीशी बोधकथा मला सापडली आणि ती तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली, म्हणून आज मी ती शेअर करते. आणि त्या बोधकथेचं नाव आहे कर्माचे फळ. आपण जसं कर्म करतो ते फिरून आपल्याकडे येतं, हे याच्यामध्ये उत्तम उदाहरणासह सांगितलेलं आहे. आता ती शेअर करते तुमच्याबरोबर. चला, आता आपल्याला श्रीकृष्ण काय सांगतात? श्रीकृष्ण आपल्याला काय सांगतात? कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भू संवोस्त्व कर्मणी. हे आपल्याला श्रीकृष्ण सांगत असतात. ते म्हणतात की तुम्ही चांगलं काम करत राहा, फळाची अपेक्षा ठेवू नका. तुमच्या कामाची नोंद घेण्यासाठी स्वर्गामध्ये चित्रगुप्त बसलेले आहेत. ते योग्य वेळी योग्य फळ तुम्हाला देतील. तोवर तुम्ही तुमचे कर्म करत राहा. परंतु बऱ्याचदा आपल्याला चांगले कर्म करूनही वाईट अनुभव येतात. मग दुनियादारी नकोशी होते आणि सत्कर्मावरचा विश्वास हा उडून जातो. पण मात्र हीच ती वेळ असते की स्वतःशी प्रामाणिक राहण्याची. आपण जर स्वतःची फसवणूक केली तर आपल्या कामाशी प्रतारणा केली तर त्याचे फळ आपल्याला हे भोगावंच लागतं. म्हणून प्रत्येक काम इमानदारीने आणि स्वतःशी प्रामाणिक राहून करा. त्याचे फळ आज न उद्या मिळाल्या वाचून राहणार नाही. हे सांगणारी छानशी बोधकथा. एक युवक असतो. चला, एक युवक असतो, अत्यंत हुशार, सुस्वभावी, प्रामाणिक, मेहनती, परंतु अत्यंत गरीब. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून शिष्यवृत्ती मिळवून त्यांनी आपले अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण केलेले असते. मात्र हवी तशी नोकरी त्याला मिळत नव्हती. त्यामुळे घरचे दारिद्र्यही दूर होत नव्हते. नोकरी नाही त्यामुळे छोकरीही नाही. तरी देखील त्या युवकाने काम मिळवण्यासाठी आपले प्रयत्न सुरू ठेवले. एक दिवस त्याला ओळखीतल्या एका बिल्डरकडून एका जुन्या वसाहतीचे पुनर्वसन करण्याचं काम मिळालं. नशिबानं दार उघडलं. तो खुश झाला. त्याने वसाहतीची बारकाईने पाहणी केली. नवीन वसाहतीचे स्वरूप कसे असेल याची आखणी केली. त्या वसाहतीत बहुतांशी वृद्ध जोडपी राहत होती. युवकाने नवीन वसाहतीचा आराखडा त्यांच्यासमोर ठेवला. सर्व जोडप्यांचे एकमत होईना. प्रत्येकाची मागणी ऐकून युवकाने नवीन नवीन आराखडा तयार केला. सर्वांना दाखवला. सर्वांची पसंती मिळाली आणि कामाचा श्रीगणेशा झाला. युवकाने जातीने हजर राहून कामाची पाहणी केली. उत्तम प्रतीचे सिमेंट, विटा, दगड, लोखंडी सळया, पाईप इत्यादी बांधकाम निगडीत वस्तूंची यादी केली. बिल्डरने दुजोरा दिला. आर्थिक पाठबळ मिळाले. त्यामुळे दर्जेदार कामाची सुरुवात झाली. युवकाची मेहनत आणि नवी वसाहत आकार घेत असल्याचे पाहून वसाहतीमध्ये राहणारे वसाहतीमध्ये राहणाऱ्या जुने जी लोकं होती त्यांना आनंद झाला. त्या युवकाशी सर्वांची चांगली गट्टी जमली आणि त्यांच्याशी बोलताना आर्थिक स्थितीबद्दल माहिती मिळाली. आर्थिक स्थितीबद्दल माहिती मिळाली.
तेव्हा वसाहतकरांनी एक शक्कल लढवली. आपल्या वसाहतीमध्येच त्यांनी एक छोटेसे घर बांधून मागितले. त्या घराचे काम आणि बिल्डर बिल्डरच्या यादीमध्ये नव्हते, परंतु वसाहतीतल्या लोकांनी त्या घरासाठी पैसा उभा करणार असे सांगितले. फक्त ते काम याच युवकाने देखरेखीत व्हावे असा सर्वांनी आग्रह केला. युवकाने प्रामाणिकपणे तेवढ्याच मेहनतीने शेव शेवटचेही घर बांधून पूर्ण केले. नवीन वसाहतीसकट त्या घराची चावी देखील वसाहतीच्या लोकांच्या स्वाधीन केली. युवकाला त्याच्या कामाचा चांगला मोबदला बिल्डरकडून मिळालाच होता, परंतु त्याच्या वागणुकीचे आणि प्रामाणिकपणाचे आणि अविश्रांत घेतलेल्या मेहनती मेहनतीचे फळ म्हणून वसाहतीतल्या लोकांनी जादा बांधून घेतलेले घर युवकाच्या नावे केले आणि घराची चावी त्याला सुपूर्त केली. भाग्योदय.